नमस्कार मित्रांनो, आपण चाललेलो आहोत आज तोरणा किल्ल्याकडे. आत्ता मी सध्या वडके गावाच्या पूर्व दिशेला म्हणजेच ते घाट चढत आहे. मी आणि माझ्यासोबत तीन सहकारी मित्र आहेत. हा घाट आता संपत आलेला आहे आणि जवळच विठ्ठलाची मूर्ती आहे.
खूपच उंच आहे वाटतं, तर आम्ही चढणार.
थोड्याशा ड्रायव्हिंगची मजा घेतल्यानंतर शेवट किल्ल्याच्या पायथ्याशी आलो.
हा किल्ला झेंडा दिसतो राव इथून. लांब आहे बाबा हे, दुःख आलं पर तिथं. हा आमच्या सिद्धांत जवळकरची तर पूर्ण आळलेली आहे. विपुल सर तर काय, आणि शुभम सरांना तर आम्हाला तिकडलाच घेऊन जायला लागलं खात्यावर टाकून.
किल्ला चढण्याच्या आधी थोडासा व्यायाम करून बघितला.
बघूयात सगळ्यात लवकर कोणते साहेब दमतात ते.
चला चाललं.
माघारी जायचं त्यांची इथंच आळली थोडं
किल्ला किती दूर आहे हे बघूनच <laughs> सर्व आमचे सहकारी दमले.
फाटली. अरे ग बसा रे,
मला दम नाही लागला पण ते नाही का मांड्या मांड्या
चालेल. हो आमच्या साहेबांची भरपूर अशी जिरलेली आहे. शुभम सर तर इथे थकले. कार्यकर्ता श्री सज्जन.
सज्जन सज्जन म्हणून नाव खराब नको करू.
हा
सज्जन म्हणून नाव खराब नको करू.
थोडंसं वर गेल्यानंतरच आम्ही खूप दमलो. थोडं पाणी प्यावं, थोडं थांबावं, मग जावं म्हटलं.
तर ह्यो कधी संपतोय काय माहीत, अजून तरी आहे.
आपण पण ते संपायचं.
अरे मी मी तर संपलेलाच जिंदगीभर अजून.
थोडंसं थांबल्यानंतर पुन्हा आम्ही चढायला सुरुवात केली.
सुरू करायची लयच वर आता भरपूर वरती जायचे अजून.
हम्म हम्म
आत्ता कुठं चालू झाले मुख्य चढाई, अजून तर कुठं कुठं जायचे.
या माझा फोटो काढ ना.
हा
अर्धा प्रवास तर पूर्ण झालेला. आमचे मित्र सेल्फी काढत होते, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर दमलेले हावभाव दिसत होते.
बघूनच कसं तरी वाटायला लागले.
अरे बाप,
अजून अर्धाही प्रवास पूर्ण झाला नव्हता, परंतु आमचे सहकारी पूर्णपणे दमून गेलेले आहेत.
अजून भरपूर वर चढायचे. आमचे कार्यकर्ते अजून एकाच दृश्य दिसते खालून वर आलेलं, बाकीचे दोन कुठे गेले काय माहीत. येतात का नाही इच्छा गावात.
खालीच बसली कुठे आईला दिसत ना लांब लांबपर्यंत. हा त्या कोपऱ्यात दिसते. हे बघा इथे
ते हा हा.
आणि हे डोंगर जरा तोरणा किल्ला.
मी आहे ना, मी आज गुरुवारी आहे का आज?
अजून तर सरळ चढाई बाकी.
हे पण चिकनच खा गुरुवार.
इकडून असं हे बघा त्या पॉइंटला जायचं आपल्याला. चढाई दणकट चालू आहे. हो पुढे चल, आईला नको करू, हळूहळू ये. हा शुभम शेठ आला का? चला शुभम साहेब चाललेत आमचे. हळूहळू जाऊ दे रे. अरे अरे सावकाश. मग कुठं बघा चार पाच इथंच दमली. याचं तर काही नादच नाही.
पूर्ण रस्त्यात एकच झरा दिसलेला आहे.
आलेला झेंडू पांडुरंग, हे शाट्टो हवालदार आणि मत्तम गत्ते. लक्ष्मी तो कसं काळा पडला आईच्या गावात. इथून पायऱ्या सुरू होणार आहेत आपल्या.
हे सगळ्यात शेवटची आणि सगळ्यात अवघड खडी चढाई होती. आम्ही खालीच खूप दमून गेलो होतो, परंतु शेवटचा जोर लावून ही चढाई पार केलीच.
इकडे वर बघ ना, तोंड दाखव ना. हा तू ये ना.
भरपूर दमलो होतो, परंतु शेवटी किल्ल्यावर आल्यावर खूप बरे वाटले.
हा बघ ते सगळ्यात शेवटी पाच नंबर.
तोरणा किल्ल्याचा नकाशा या ठिकाणी. बघू कुठे कुठे जायचे आता.
कोकट टाके दिसते इथं
इकडे लकडखाना आहे बे.
इकडं ना. आणि इथून चालू यायला आपण इकडे येतो.
कोकट टाक्यापाशी आलेलो आहोत आणि इथूनच पुढे आपण दोन तीन मंदिरं लागतील आणि याच्या पुढे आपल्याला कोकण दरवाजा लागेल. तिथूनच आपण बुधला माचीकडे जाणार आहोत.
परमेश्वर तिकडे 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 ते
सकाळी लवकर घरातून निघाल्यामुळे नाश्ता झाला नव्हता, म्हणून सासवडमध्येच आम्ही भेळ घेतली होती. तीच मित्रांनी सांगितलं की खूप भूक लागली, मग आम्ही भेळ खायला बसलो.
पडशील मागे लय खोले खाली डायरेक्ट नरकातच जाशील गेलात.
मुरमुर चालेल परत लय ते. हे तरी ठेवून दे.
कुठे ठेवू बाई?
ठीक आहे, ठेव साईडला असं.
राहू दे टाकतो.
थोडीशी भेळ खाल्ल्यानंतर आम्हाला थोडं बरं वाटू लागले. नंतर आम्ही झुंजार माचीच्या शोधामध्ये समोरचा प्रवास सुरू केला.
<laughs> बुरुंज सगळं दुःख.
समोरच आम्हाला झुंजार माचीची पाटी आणि त्याच्या जवळ तिरंगाचा आपला झेंडा दिसला.
शोध झेंडा तिथनं खाली असन झुंजार माची.
ते म्हणाला आता मी काय येणार नाही पुढच्या वेळेपासून.
तलाव आणि इकडे झेंडा झुंजार माची. इथून रस्ता आहे जायला वाटतं.
शेवटी झुंजार माचीचा शोध संपला. ते बघा समोर झुंजार माची. पंधरा ऑगस्ट असल्यामुळे किल्ल्यावर झेंडा सुद्धा फडकवलेला होता.
ये बघ, इथून खाली जायचंय अजून आपल्याला. आय बाबा तिकडून
याच दरवाजातून आम्हाला खाली जायचे होते. ते समोर गाड्या आमच्या.
झुंजार माची दिसते इथून.
झुंजार माची ना. हम्म. नागवडे एकटा एकटाच चाललाय मधून मधून,
त्याला इकडनं उतरता येईना.
इकडनं चढता उतरता ना. शुभम सेठ नागवडे यांचा उद्गम झालेला आहे.
उद्गम.
आणि विपुल कुदळे आणि आता झॅट्याला काही बोलायची गरजच नाही. चल खाली. आणि मी
मित्रांची जरा मजा घेतल्यानंतर आम्ही शेवटी खाली निघालो.
तू तिकडं जायचे.